बाउंड्री ये आमच्या इथे ये जरा, आमच्या लोकांना मजा येईल. आला बघ, आला आला आला. आणि बघू आणि आला. कसे दिसतात ते आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता. हा बघा रोहित शर्मा आहे. कायरॉन पोलार्डची हाईट बघा तुम्ही, हे बघा मोईन अली, रोहित शर्मा, सचिन तेंडुलकर, ब्रावो. हा, इकडे लिंबू फिरवले, लिंबू हे लिंबू फिरवले, एकवीस कांड्याच्या बघतावल्या. ही गर्दी, हा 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 हे बघा गर्दी. असं वाटतंय मुंबई जिंकणारच आहे.
जिंकणार जिंकणार म्हणजे काय?
हा? दोन मॅच आले पण आज जिंकणारच आहे.
It was Will Jacks captain.
Really?
Yeah.
पन्नास पचास रुपयाला मंडळी एक कोक भेटत. Right, left, right. तुम्हाला सांगायचं राहून गेलं, तिकीट देतात सचिन तेंडुलकर सर आणि त्यांच्या घरा आपण घरी आलेलो आहोत. हॅलो मंडळी, good afternoon, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर आजचा व्लॉग का सुरू करतोय तुम्ही टायटल थंबनेल तर बघितलंच असाल आणि आता पण तुम्ही मुंबई इंडियन्सचा टी शर्ट बघून तर बऱ्याचशा गोष्टी कळत असेल की आजचा व्लॉग काय असणार आहे. सो आजचा आपण चाललेलो आहे तर मॅचला, जी की आपली तिसरी मॅच आहे आणि दुसरी अं, पहिलीच मॅच आहे आपली मुंबईमध्ये. दोन match out of the Mumbai होत्या, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर होत्या. आता पहिलीच मॅच आहे मुंबईमध्ये आणि पहिलीच मॅच बघायला आपण चाललो आहोत. आणि कसं असेल काय असेल ते पुढे जाऊन सांगतो. आता पटापट घरातून निघतोय. आता वाजले दुपारचे तीन आणि भेटूया आपण पुढे. चला. सो मंडळी, आता आम्ही पोहोचलो आहोत, म्हणजे ग्राउंडला नाही पोहोचलो. आणि आता आपल्या बरोबर कोणी सांगत राहून गेलं, आपल्या बरोबर आहे निशिकांत दलवी उर्फ बबल्या. बबल्याचा कपडा दाखव ना. अरे, तसा इकडं I S P L माहिती आहे का तुम्हाला? नाही, मुंबई इंडियन्सची ओरिजिनल ट्रॅक आहे भाऊ. हा, नाच नाही करायचा. आणि आता आपण पोहोचलो तर माउंट मेरीला. काय हो एरियाचं नाव काय? माउंट मेरी पण कुठे आहे हो?
चार बांद्रा.
हा, बांद्रा, बांद्रा ते आठवत नव्हतं. बँड्राला आम्ही पोहोचलो आहोत. आणि बँड्राला यासाठी पोहोचलोय कारण आपल्याला तुम्हाला सांगायचं राहून गेलं, तिकीट देत आहेत सचिन तेंडुलकर सर आणि त्यांच्या घरा आपण घरी आलेलो आहोत. त्यांचं ऍक्च्युली घर अं, बंगला आहे बँड्राला, पण आता सध्या तरी इकडे काम चालू आहे म्हणून ते आता सध्या राहायच्या अपार्टमेंटला शिफ्ट झालेत. आणि ही पण काही साधी बिल्डिंग नाही, बघता बघता एवढी मोठी बिल्डिंग आहे आणि टॉपचा आहे पूर्ण फ्लोअर आहे ना रे आपल्या त्यांचा. सो आता पाचव्या फ्लोअरला आहे.
पाचव्या फ्लोअरला.
सो आता बघूया, जाऊया आतमध्ये. कॅमेरा अलाव केला तर दाखवेल, नाही केला तर नाही दाखवेल, शक्यतो नाहीच करत. आता भेटूया आपण घरी, चला.
सो मंडळी, वरती गेलो, पण जसं तुम्हाला मागच्या वेळी पण मी बोललो होतो आणि ह्यावेळी पण कॅमेरा आला. ऍक्च्युली खालची सिक्युरिटीवालेच अलाव करत नाही, तर वरची कधी करणार? सो आता ते अं, इकडे शिफ्ट झाले आणि हे बघा, हे राहायच्या अपार्टमेंट याच्या एक, दोन, तीन, चार, पाचव्या फ्लोअरला ते राहतात. इथे सिक्युरिटी खूप खूप ह्यूज सिक्युरिटी आहे. असं काही जसं काही जमा होतात कोणी. आता मग वरती फोन केला आणि मग आम्ही वरती गेलो घरी, पण अनफॉर्च्युनेटली सचिन सर पण घरी नव्हते. फक्त त्यांच्या आई घरी होते, त्यांचे फॅमिली मेंबर कोणी घरी नव्हते. आणि आईने आम्हाला दिले दोन तिकीट्स. ते बघा, असे काही आमचे तिकीट्स आहेत. आता किती नंबरला आहे, काय नंबर आहे? गेट नंबर सेवन आणि सीट नंबर किती आहे? एकशे सेहेचाळीस, सत्तेचाळीस आहेत. सो आता बघूया, जाऊया मॅचला. आता इथून फटाफट निघूया आणि भेटूया आता आपण डायरेक्ट वानखेडेला. मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत आणि मी तुम्हाला एक सजेस्ट केलं, विचारता का साहेब तिकिटांचा? तुम्हाला पहिले इथं तिकिटांचा विचारतील. आणि मंडळी, तुम्हाला मी सांगतो का, जर तुम्ही येणार असाल ना मॅच बघायला, तर आमच्यासारखी कार किंवा गाडी काय असं स्वतःचे प्रायव्हेट व्हेकल घेऊन येऊ नका. सरळ तुम्ही तुमची ट्रेनने या. हे बघा, स्टेशन बाजूला चर्चगेट आणि आम्ही आलो कार घेऊन. एक तर ट्रॅफिक, दुसरी गोष्ट पार्किंग आहे. त्याच्यामुळे आम्ही एवढ्या लांब पार्किंग लावले ना की सांगून फायदा नाही मंडळी तुम्हाला. आणि आता बघूया, आता आम्ही तिकीटच्या लाईनला थांबलो आणि आपल्याला भेटले foreigners. Hey buddies, you from where are you from?
So, London and Surrey.
London.
He, he, he was Will Jacks' captain.
<laughs>
Really?
He was Will Ja- yeah, he was when he was a kid.
Yeah, Will Jacks, yeah, yeah, yeah. So Will Jacks played when he was fourteen, he was playing with eighteen year olds.
When you are a kid, you are a captain of Will Jacks. तर मंडळी, will जॅक्सचा कॅप्टन आहे हा. पण ते लहानपणी लाईक अंडर एटीन, अंडर फिफ्टीनला जेव्हा ते खेळत होते ना, तेव्हा हा लंडन वरून आणले आणि will Jacks म्हणजे इंग्लंडचाच आहे will Jacks. तर will Jacks यांचा कॅप्टन होता हा. So
Good luck, Will Jacks. Come on, Mumbai.
आणि you specially come for Will Jacks, you supporting Will Jacks, right?
Uh, no, we came for the I P L. We came for the
You came for I P L. I P L बघायला आणि will जॅकला सपोर्ट करायला आलेत मंडळी ते. सो will जॅकचा कॅप्टन आपल्याला भेटलेला आहे आणि मुंबईला सपोर्ट एम आय ना मुंबई. You also supporting Mumbai or K K R? K K R, okay, Mumbai. So हे पण मुंबईचं सपोर्टिंग आलेलं आहे. सो आता सुरुवात आमची अशी झाली आहे आणि आता ही भले मोठी लाईन लागलेली आहे, तरी आम्ही कल्टी मारून थोडासा मध्ये घुसलेलो आहे जुगाड करून यांचा इंटरव्ह्यू घेता घेता. याच्या बा- खूप मागे लाईन आहे. सो असं सगळं आहे. सो आता बघूया पुढे कसं काय. ऑलरेडी सव्वा सात झालेले आहेत, पंधरा मिनिटानंतर मॅच चालू आहे. सो भेटूया पुढे. चलो, आम्ही आताच एंट्री केलेली आहे ना. आमचा बाबा इकडे बघा, सगळे पोस्टर बिस्टर लागले आणि बाबल्याला निसा धावत सुटले. सो अशी सगळी सिक्युरिटी पण आहे.
Madam, madam, madam.
So आता बबल्या भाऊला चेक केला जाईल. बबल्या भाऊ, काही आणले का घोडा, चाकू बिकू? डाको याला व्यवस्थित चेक करा. I S P L खेळतेला check करा व्यवस्थित. हा, घ्या आता मला चेक करा. सिक्युरिटी वाला काही आहे का घोडा बिडा? सो असा सगळा कुठे गेला बाबल्या? ही चेकिंग झाल्यानंतर आता ही चेकिंग. सो अशी सगळी चेकिंग आहे. सो तीही तुम्ही बघू शकता आपल्या ब्लॉगमध्ये. आहे का काही घोडा बिडा लागतं का बघा कुठं.
अशी सगळ्या एंट्री केली. इकडे फिमेल साठी वेगळं डिपार्टमेंट आहे चेकिंगचं आणि इकडे असं सगळं आहे. आणि आता आपण चालतो. अरे त्या बाई असं म्हणून मी ना आणत नाही काय काका, ते अशी लोक आल्या तरात द्यायला. मॅच चालू झाली ना, चल. आता तिकडनं निघलो. किती चालायला लागतं रे आतमध्ये पण. पण हा एक एक कंटाळा नाहीत, कारण कंटिन्यू मुंबईचे काहीतरी मारला वाटतं सिक्स चौका, पुरा गोंगाट झाला. आऊट झाला आयला तो मोबाईलला मॅच बघता ग्राउंडच्या बाहेर. आऊट झाला ना. पब्लिकचा शोर बघा म्हणले आपल्या मुंबईच्या. आता थोड्याच वेळात आपण जाऊ. हा लेट झाला because of traffic, पण आता काय करणार, ऑप्शन नाहीये. आता पटापट जाऊया, भेटूया पुढे. चला, मी ग्राउंडच्या जवळ आता पोहोचलेलो होतो. बघा, हा समोर ग्राउंड आहे. किती वेळ झाला आम्ही चालता काही पोचतच नाही. बबल्या कवासाच बबल्या मजा घेत. कधीपासून चालता मंडळी, पोचत नाही का आम्हाला? नुसतं चालता. आता काहीतरी वाटतं का पोचल आम्ही असा. ए ब्रडी. सो आता बघूया. इकडे पण सिक्युरिटी चेक आहे. मला वाटतं इकडे स्कॅन वगैरे होत असेल. तिकीट स्कॅन नाही झाला कुठं. आलो ग्राउंड मध्ये, तिकीट फक्त फिजिकली चेक केला होतं का तेच म्हटलं. आणि हा बघा, तिकडे तिकीट आपला स्कॅन होईल आता. हा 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 सो असा तिकीट स्कॅन होईल आपला आणि असा फाडला जाईल. सो कारण मी बऱ्याचदा आलेलो आहे मॅचला, त्याच्यामुळे अनुभव आहे. आगे घ्या forty six one forty seven पुढे. Let's see, बघूया पुढे आता कसं काय ते. आणि या आपलं फॉरेनर आधी तर इंग्लंडचं will जॅक्सचा कॅप्टन. चला आता बघूया पुढं. चालतोय बस, चालतोय बस, चला. आणि इकडचं ऍटमॉस्फिअर बघूया आपण तरी पण, कारण ग्राउंड मध्ये सगळेच दाखवतात. आता हा बबल्या चालला वॉशरूमला चाललेला आहे बबल्या. स्वतः भेटूया पुढे, चला. आम्ही जेव्हा मग लास्ट टाइम आलो तेव्हा पण हाच गेट नंबर भेटला होता मला. ह्याच गेट नंबरवरून आलेलो होतो. बबल्या नुसता पलतो. ए थांब ना, ऐक पण नुसता पलत सुटल्या वाटत. कधीपासून चालताच आम्ही. आता मला वाटतं फायनली आमचा तिकीट हे येत आहे का? One forty seven, one forty seven बरोबर आहे ना? तो काय नाही नाही माझं तिकीट माझ्यावर आहे. Sorry sorry, one forty seven इकडेच आहे ना? हा, हाय हाय हाय. चला तर भेटूया पुढे. सो मंडळी, पाच सहा ठिकाणी आपला तिकीट चेक झाला आणि मला वाटतं इथं पण चेक होईल. बाबा तिकीट खूप चेक होतं मंडळी. तिथंच आहे का? बरोबर ना? चलो thank you. आता बऱ्याचशा ठिकाणी आपला तिकीट चेक झाला आणि फायनली एवढं चालल्यानंतर फायनली आम्ही ग्राउंड मध्ये आऊट झाला मंडळी. आपली एंट्री. विकेट पडला मंडळी, विकेट कोणता गेला?
हो चालला. मंडळी, दोन विकेट पडला. पहिला विकेट तर बघायला भेटला नाही, दुसरा विकेट पडला. आपली एंट्री त्याचे शुभ पाऊल घेऊन मिळाल्या. आपले पाऊलच बेकार असतात. चला, आता भेटूया पुढे. मुंबई बबल्या सपोर्ट पण आहे का तुझा काही? तिलक वर्मा इथं फिल्डिंगला आले. हो, मारला सिक्स. ते तिलक वर्मा इथं फिल्डिंगला आले.
First six of the
Tilak Varma इथं फिल्डिंगला आले. त्याला नुसतं आवाज आला, तिल्या तिलक आवाज देतात मंडळी सगळी. ही सगळी त्याला तिलक तिलक आवाज देतात मंडळी. त्याला हैराण आणले. चांगला फिल्डर आला तर अजून हैराण आणतील कोणी.
What a catch!
मंडळी,
Boom!
मंडळी, तिसरा विकेट पडला, तिसरा. सो मंडळी, तिसरा विकेट पडलेला आहे मुंबईवाल्यांचा, सॉरी, कोलकातावाल्यांचा. थोडं होतं फंबल, कारण इकडचे पब्लिक त्याच्यामुळे जोश जोश में हो जात आहे. कारण मंडळी, खूप एक्सपिरियन्स चांगला इकडे यायचा आणि खूप भारी वाटतं. आणि आज वाटतंय मुंबई जिंकणारच आहे.
जिंकणार.
हा?
जिंकणार म्हणजे काय?
दोन मॅच आली पण आज जिंकणारच आहे. बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे. भाई, बिस्लरी कितने को मिलता है यहाँ पे पानी? मग कोक कितने को एक रहता है? पन्नास पचास रुपयाला मंडळी एक कोक भेटतं इथे. सो हे नाही नाही पाहिजे ना, मी एक जस्ट पब्लिकला, आमच्या सबस्क्रायबर लोक बता रहे कितने में क्या मिलता है यहाँ पे. असं सगळं आहे मंडळी इकडे आणि क्राऊड एक नंबर आहे. आणि तुम्ही बोलत असाल की ग्राउंडवर जाऊन काय मजा आहे, घरून बघायला व्यवस्थित भेटतं वगैरे. ठीक आहे, घरून व्यवस्थित बघायला भेटतं, पण इकडचं ॲटमॉस्फिअर आणि इकडचे जे वाईब्स आहेत ना, तर घरी नाही येणार. इकडची मजा ती इकडची. आणि प्लेअर पूर्ण जवळ दिसतात. आणि आता बघूया या बॉलला काय होतंय. अरे, catch, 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 catch!
What a brilliant effort! एक बार जोरदार तालियां!
सँटनर होता रे, सँटनर. पण ठीक आहे, थोडी कठीण होती. फिरायला आल्या मंडळी. करण शर्मा नाकांचा फिल्डर मला माहित नाही, पण इथे इंटांग कावाशा बागेन फिरायला आल्या. <laughs> जाम जवळ आहेत मंडळी. तुम्हाला वाटत असेल लांब, पण एकदम क्लोज आहेत एकदम. त्यांच्या दाढीचा केस पण सांगू शकतो मी, एवढा जवळ आहे. कॅमेरामध्ये ते लांब वाटतात फिल्डर. आता जो पण इथे फिल्डिंगला येतो ना, तो खूप जवळ आहे मंडळी. हे बघा इथे, कारण आमच्यापासून फक्त चार पाच शिड्या सोडल्या की लगेच ते येतात. पाणी इथून पण चांगला आहे मला वाटलं, कारण मी पहिल्यांदा एवढा खालच्या बेसला आलो. मी नेहमी ना त्या मधल्या लाईनीला बसलेलो आहे, पण खालून पण चांगला दिसतो, सगळं दिसतंच. सो असा सगळा आहे. सो आता भेटूया पुढे कसं काय ते. मंडळी, गरम होत्या, त्याच्यामुळं याची गरज आहेच कोकची. सो कोक घेतोय. बिसलेरी जर नाव असलं तर एक कोक आहे. सो आता मॅच सोबत आपण हे एन्जॉय करूयात. सो चला, आणि थोडा आता टेस्ट मॅचचा अनुभव येतो आम्हाला, कारण सहा वर एक्केचाळीस रन आणि चार विकेट पडल्यात. सो बट ऑब्विसली ते असे टेस्ट मॅच.
हे कोण आहे रे? काही काही वळखत पण नाही मंडळी, अर्धे फिल्डर आहे आता चालता इथल्या. स्वतः भेटूया पुढे, चला. अजून एक विकेट मंडळी पडले. आ! मुंबई इंडियन्स. आणि मंडळी अजून एक गडी गारद झालेला आहे. आता कुठे गेला तो?
इसने शेर के जबड़े में हाथ डालने की कोशिश की है.
भाऊ चालला. आ! आता कोण येतं बघू मंडळी.
Clap, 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 clap. Come on.
ना त्यांना या गाणी काय समजणार आहात? बघतोय रिक्षावाला. आता याला या गाणी काय समजतील? या फॉरेनर मंडळी चेअर गर्ल, यांना या गाणी कसं समजतील? रिक्षावाला. <laughs> म्हणजे आता ते फॉरेनचे आले, त्यांना रिक्षावाल्याचं गाणे कसं समजेल? मोठा प्रश्न आहे मला तरी. नाचताना विचार आहे ना. आता यावेळी आपल्याला दोन सिक्स मारल्या मागच्या. बघू, let see हो कसं काय होतं ते तुम्हाला दाखवतो. भेटूया पुढे, चला. ते अजून एक विकेट पडला ना. आले बघ कोण ते दिसतं बघ कसा, ते बाजूचा बघ काऊसा दिसतो यो. याच्या समोर मंडळाचा दिसता बघ काऊ काऊस. वा वा, ते खरंच राक्षसच दिसत र. तर दिसतं बघ मंडळी कसा आहे, काऊ काऊस दिसता बाजूला कसा निसा सांडच्या सांड राक्षसच आहे कोणी बोल. आता आले त्यांचा हंड्रेड असेल, पण स्कोर बघा मंडळी इथं त्यांचा लय कमी झाले दहा वर. म्हणजे स्कोर ठीक आहे, पण विकेट सहा बोलला तर मुश्किल आहे. आणि तुम्हाला मेन आम्ही कुठे आलो तर सांगायचं विसरून गेलं. आम्ही आलो वानखेडे स्टेडियमला आणि स्कोर तुम्हाला सगळीकडे दिसेल. इकडे तिकडे बघाल तिकडे स्कोर दिसेल. आणि इकडे त्यांच्या फॅमिली मेंबर्स बसलेले आहेत बघा, रोहित शर्माचे सगळे म्हणजे प्लेअर लोकांचे फॅमिली मेंबर्स इकडे बसलेले आहेत. इकडे खाली आपले अंबानी बसलेले आहेत. इकडे आपला मुंबईचा डगआउट आहे बघा, तिथे आपले मलिंगा वगैरे बसलेले आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. तो असा सगळा आहे इकडे ग्राउंड. तुम्हाला इकडे टाटा न्यू वाले आहेत, इकडे तुम्हाला टी व्ही पण अशी दिसते मंडळी इथून. आणि आता लोकांचा टिलकच येतं का आमच्या इथं काय येतं हे खरं नाही. टिलक वर मला बघून बघून माहिती आहे, नवीन बिल्डर येतं इकडं. ए बबल्या इकडे बघ. हा मंडळी रिव्ह्यू चालू आहे.
Russell पण स्क्रीनवर बघता, आम्ही पण स्क्रीनवर बघता, हे लोक पण मंडळी स्क्रीनवरच बघतात.
We have a player review for L B W.
हे बघा,
Original decision is out. I have checked the field.
हे लोक पण त्या स्क्रीनवर बघता ज्या स्क्रीनवर आम्ही बघता.
It's a fair delivery. Front on spin vision, please.
आता बघू काय होतं विषय.
Split screen going. Yep, keep it go.
Russell काय वाटतं तुला, असेल का out?
Next frame, gap between bat and ball. Clear gap between bat and ball. Keep it going to the pads, please.
आता या स्क्रीनवर बघायला लागला.
Okay, thank you. No bat involved. I need ball tracking here, please. No need for ultra edge.
ball Tracking आहे आता. रसल होल वाटतं आता, रसल जाऊन बसल. बघू सगळे Player लोक पण ह्याच त्याच्यावर बघतायत, आम्ही पण ह्याच त्याच्यावर बघतोय.
Ball tracking coming, Sai.
आणि आणि आणि
Pitching outside off, impact in line. Wickets missing.
हो
Thank you. I'll go back to Sai on field. Sai, you need to change your decision.
वाचला ना, वाचला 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 वाचला.
You're on screen now. You can signal not out.
नाही आता आम्ही नाचायला तयारच होतो. आणि एकमेव त्यांची एक आशा आहे रसल, तो पण आउट आहे. वाचला वाचला, बच गया. हा वाचला जोराने तर गेलाच दादा, उपर गया इसलिए बच गया वो. बघूया आता पुढं काय होतं ते. आता मारेल याला, एवढा तर नक्की आहे. त्याच्या आवड शक्यता. रसल पण गेला मंडळी, आता कसा हो, रसल पण गेला. सो मंडळी तुम्ही जर इथे येत असाल तर बाहेर तुम्हाला झेंडे वगैरे विकायला असेल तर मी सांगेल घेऊ नका जर तुम्ही आले नसतील तर, कारण आतमध्ये बघा मुंबईचे इंडियाचे झेंडे आहेत, परत तुम्हाला ते सिक्स फोरचे एक पॅम्पलेट सुद्धा आहेत. सो तुम्ही बाहेरनं काही खरेदी करू नका, असं तुमचे पैसे वाचेल. इथे आल्यानंतर तुम्हाला झेंडे बिंडे सगळा भेटतं. हे मी एक सजेशन देईल तुम्हाला. आणि पब्लिक का केलं तर प्रत्येक बॉल विकेट थोडी पडणार आहे. पब्लिक म्हणजे प्रत्येक बॉल विकेट पाहिजे, प्रत्येक बॉल टाकते हो करत निघतात. आता सगळा एक्सपिरियन्स आहे. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, यांना या गुलाबी साड्या रिक्षावाला हे गाणी कसं समजतात मला त्या स्टेप एकदम मॅच होता, बाकी काही असो. सो आता करूया आपण मॅच एन्जॉय थोडासा. फक्त हा आणि एक सजेशन, खूप गरम होतं इकडं, आल्यानंतर जरा नॅपकिन रुमाल सोबत घेऊन या, आणि बट ऑब्विसली एवढी हीट असल्यानंतर गरम तर होणारच. पण पब्लिक बघा, एक सीट तुम्हाला खाली दिसणार नाही कुठं ग्राउंडमध्ये, एक सीट खाली दिसली तर सांगा मला, अख्खा ग्राउंड खचाखच भराव आहे, त्याच्यामुळे बट ऑब्विसली हीट तर होणारच. सो असं सगळं आहे. सो चला तर बघूया मॅच आपण.
It's time for C A Strategic Timeout. Down, up, down, up, down, up, down, up, down, up, down, up, down, right, left, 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 left, right, left, hey.
तुझा झेंडा उचलला. Right, left, right. दीपक चहर आयला शे. आता मंडळी हात केला त्यांनी तर अख्खी किकाली लगेच. दीपक चहर आला तर नवीन कोणतरी आला बाबा एकदा इथं. मंडळी आला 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 पब्लिकचा शोर आला बाबा एकदाचा. मंडळी मधूनच पब्लिक किलायला लागली म्हणून काय झालं, काय चौकाने मारला, ओव्हरने चेंज झाली. नंतर समजला रोहित शर्मा मैदानात आला. कारण रोहित शर्मा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आहे ना, तो आला लगेच पब्लिकचा शोर चालू झाला. मग बरोबर काहीतरी झाला. नंतर मग रोहित शर्मा आला. रोहित बॅटिंगला ना राहायला आले रोहित शर्मा खुद. थोडा पुर राहिले फक्त तो थर्टी यार्ड मध्ये. बाउंड्री वय आमच्या इथे ये जरा, आमच्या लोकांना मजा येईल. आला बघ, आला आला आला, नाही आला रे, तिकडेच आहे अजून तो. थोडा माग आला फक्त स्टार्टअप घेण्यासाठी.
And boom. All out. Kolkata Knight Riders all out for one hundred sixteen runs in just sixteen point two overs. The six, five, four, three, two, one.
Five.
Let's
Come on!
It's time for us to welcome the opening batters for Mumbai Indians. Here comes Ryan Rickelton.
बघा मंडळी, जेव्हा पाया पडला अंबानीने, अंबानीने पाया पडला. आता काही होणार नाही यांचा. लिंबू फिरवला, लिंबू. तो बघ लिंबू फिरवला अंबानीने इकडं. <laughs> आता काहीच होणार नाही. लिंबू भारीवाला आले, एकवीस कांड्यावाला भक्तावले आले.
The opening bowler for the K K R, Spencer Johnson.
आता काय होणार नाही. एकवीस कांड्याला भक्तावले लिंबू फिरवला. रोहित शर्मा आज खेळल. कुठे गेला रोहित शर्मा? तो बघ, तो बघ, इकडे लिंबू फिरवले, लिंबू.
The Bappa.
Morya!
Free hit. On this free hit, what do you want?
Six,
We won.
six, six,
We won. We won.
six sir, six sir.
We won.
Free time म्हणजे मंडळी सिक्स लागणारच आहे, त्यात काही शंकाच नाही वाटत मला. आणि बघू, आणि
Going, going, gone. Boom. Six.
Six मारला
Rohit, Rohit.
Rohit, Rohit. Rohit Sharma दिला मंडळी सिक्स. नो बॉल. आता आमचे चाले रिंकू, त्याला पण आवाज देता ना, रिंक्या रुंकू काही पण आवाज देतात त्याला. आमचा वरच्यावर गेला मंडळी.
Two.
आला आमचा. आला. सिक्स मारला मंडळी, आमचा वरच्यावर गेला. थोडा घालेल तर आमच्या आला असता. बबला गॅट पकडलीच नाही का तुम्ही? थोडा घालेल असता आमचा तरी बॉल असता काय भाऊ? थोडा वरती गेला. कसा आवाज येता नाही बघ. त्या रिंकूला नुसता आवाज येतो आता. यो आपला रिंकू मारला, बस एक मारला. बाबा कॅच आयला.
First wicket for K K R.
Rohit शर्माचा पडला मंडळी विकेट. फिफ्टी होला असा वाटतं आता. बोल असा वाटतं बोललो ना.
फिफ्टी झाली, फिफ्टी. मी बोला फिफ्टी बोला आता सिक्स मारून. सूर्यकुमार यादव ऑन फायर. सूर्यकुमार यादव आले आणि मंडळी पब्लिकने घातला नुसता जोश, पब्लिकने तमाशा घातला, जोरात किकलायला लागला सूर्यकुमार यादव. तर लवकरच मॅच खपल अशी वाटतं मंडळी. दहा वरून एक्क्याण्णव, दोन रन पाहिजेत आणि पुन्हा एकदा स्ट्राईकवर आहे सूर्यकुमार यादव आणि आंद्रे रसलने टाकलेला आहे आणि सूर्यकुमार यादव हे जिंकलेली आहे मॅच. मुंबई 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 जिंकलेली आहे मुंबई. बघा मंडळी, सगळं प्लेअर हात मिळवताना आणि यातनं एक संदेश आहे की विरोधी किती असले तरी नंतर खेळानंतर ते मित्र आहेत. हे यातनं एक संदेश तुम्हाला मिळतच असतो नेहमी. खेळात विरोध करा, बट खेळ संपल्यानंतर परत मित्रता करा. हे प्रत्येक वेळी आपण नॉर्मल डेजमध्ये पण बघतच असतो. सो असं सगळं आहे. कुठे आहे सचिन तेंडुलकर? आणि हा बघा सचिन तेंडुलकर सुद्धा आलेत, म्हणून ते घरी नव्हते, ते इथे होते. आम्हाला घरी तर नाही भेटले, आता इथं भेटलं ना, इथं दर्शन झालं घ्या. तर क्रिकेटच्या देव ज्याला म्हणतात, गॉड ऑफ क्रिकेट क्रिकेट ते म्हणजे सचिन तेंडुलकर सुद्धा ग्राउंडवर आलेले आहेत. बघा प्रत्येक जण कसा रिस्पेक्ट देतोय त्यांना. असे सगळे प्लेअर लोक आपले बघा सगळे आले आता एक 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 बाहेर हात मिळवायला. तर रिअलमध्ये कसे दिसतात ते आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता. हा बघा रोहित शर्मा आहे, कायरॉन पोलार्डची हाईट बघा तुम्ही, हे बघा मोईन अली, रोहित शर्मा, सचिन तेंडुलकर, ब्रावो. नवीन प्लेयरांची इच्छा असेल, बऱ्याचशा लोकांना पहिल्यांदा भेटत असेल क्रिकेटच्या लेवलला. सो असं सगळं आता हँडशेक झालेलं आहे. सो हे बघा हार्दिक पांड्या, दीपक चहर, सो असे सगळे प्लेअर होते. सो आता विनिंग मुंबई जिंकलेले आहे. सो आता आम्ही पण इथून रजा घेतोय. सो चला आता पब्लिक खूप असेल बाहेर, ट्रॅफिक असेल पूर्ण. एम I one by आठ विकेट. सो चला आपला भाऊ आणि एक इतिहास आहे, ज्या ज्या मॅचला मी आलोय ना मुंबईच्या, ती प्रत्येक मॅच मुंबई जिंकलेली आहे. म्हणजे मला चांगलं आठवतंय, मी अं, राजस्थानच्या एक मॅचला आलो होतो. मुंबई आठ मॅच लगातार हारली होते, नववी मॅच, आठवी मॅच मी आलो होतो आणि मुंबई जिंकली होती. सो एक इतिहास आहे की मी येतो ती मॅच जिंकतेच मुंबई. भाई बघा ना, आज पण इतिहास गाव आहे.
आणि मी येतो ती पण.
हा?
आणि मी येतो ती पण.
ती पण का? मग आपण लकी आहोत, आपण खेळत नाही. <laughs> सो चला मंडळी, it was just joke part. So असं जिंकलेलं आहे मुंबई. आता आम्ही पण निघतो आणि बरोबर मला वाटतं एक तास आधी मॅच संपलेली आहे, कारण आम्हाला जायला घाई होती म्हणून त्यांना पण सांगितलं, मी फोन केला रोहित शर्माला इथल्या, तर मला जायचं आहे. सो त्यांनी पटापट उरकवली मॅच. आता काय पहिल्यांदा बघितलं का तुम्ही? नाही बघितलं. लिंबू फिरलं बघा तुम्ही, तर लिंबू फिरला इथं, तो कामाला कुठं आली? अरे तिलाही लांब आहे, मला वाटलं इथं आली. तर चला आता आम्ही पण इथून निघतोय, आता भेटूया पुढे. चला. हे बघा, अशी रियालिटी पण असतं. उतरता वेळेस ही बघा अशी गर्दी असतं. आम्ही एवढा लेट निघून पण बराचसा लेट निघला काय आपण वीस मिनिटं मॅच संपल्यानंतर निघलं तरी पण गर्दी बघा. त्याच्यामुळं येताना या पण आरामात या. सो आता let's see, बघूया पुढे. आणि स्वेट आहे म्हणून मी सांगतो, नॅपकिन कॅरी करत जा इकडे आल्यानंतर. आणि याच रस्त्याने आम्ही आलो होतो, तुम्ही बघितलं ना, फक्त दोघंच चालत होतं आणि आता बघा ही गर्दी. हा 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 हे बघा गर्दी, म्हणजे माणसाला इथं गवसाला टाइम लागतं. कोणी हारला तर भेटणार पण नेटवर्कचा पण इश्यू असतं. आणि गर्दी बघा, ही मुंबईला मॅचला गर्दीच असते इकडे, म्हणून लेट निघलो आम्ही तरी पण एवढी गर्दी आहे. विचार करा, जर मॅच संपल्या संपल्या निघलो असतो तर काय अवस्था असते. सो अशी सगळी गर्दी आहे मंडळी. हे भाऊ, लय पुण्य लागतील तुला, लय लोकांना तुम्ही पाणी पाजला. सो मंडळी, आतमध्ये सगळं विकत आहे, विकत आहे, फक्त थोडासा बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला फ्री ड्रिंकिंग वॉटर भेटतं, सो ते पण तुम्ही घेऊ शकता लाभ. मंडळी, तुम्ही स्वेट बघू शकता लिटरली. आणि भरपूर वीस पंचवीस मिनिटाच्या गर्दीनंतर जरा राहत की सास म्हणता येईल ते, तसं काहीतरी प्रकार. आणि इकडे पण आहेच गर्दी, पण जरा बरं वाटतं या जेव्हा ते स्कॅन केलं आपण होतो ना, तिथून एंट्री बाहेर गेल्यानंतर ऍटलीस्ट जरा चालायला गॅप तरी आहे इथे. सो तर भेटूया बाहेर आपण.